अनुषंगाने जी काही फवारण्या आहेत या फवारण्यामध्ये आपल्याला युरॅसिल सिक्स बी. मित्रांनो, हे झालं एक समान स्प्राउटिंग, म्हणजे आपले चांगल्या स्वरूपाची फूट एक समान निघण्यासाठी, सशक्त राहण्यासाठी काम करायचं. तर आता पुढील व्हिडिओमध्ये, पुढील भागामध्ये आपण सूक्ष्म घड निर्मितीच्या अनुषंगाने तीस दिवसानंतर आपल्याला काय नियोजन करायचं आहे आणि या नियोजनामध्ये कोणती संजीवक आपल्याला वेळोवेळी फवारायची आहेत, त्यांची योग्य टायमिंग काय आहे, त्याचबरोबर इथं महत्त्वाचं जादुई असं संजीवक जे की आमच्याकडे आहे ते तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ, ते देखील कोणतं आहे या स्वरूपाची माहिती आणि सूक्ष्मघड निर्मितीच्या अनुषंगाने पुढे काही दिवसांमधलं खत व्यवस्थापन आपल्याला कसं मजबूत ठेवायचं आहे ते आपण पाहणार आहोत. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय आपलं यूट्यूब बंद करू नका, कारण की आम्ही जी माहिती आपल्या द्राक्ष बागेच्या अनुषंगाने घेऊन येत आहोत ती खूप महत्त्वपूर्ण आहे. आता यापुढे आपण तरकारीमध्ये टोमॅटो असेल, काकडी असेल, ही जी काही पिकं आहेत, दोडका, कारली, याही पिकाबद्दल आपण डायरेक्ट प्लॉटवरती जाऊन व्हिजिट देऊन चांगल्या स्वरूपाची माहिती तुमच्या समोर घेऊन येणार आहोत, जे की इतर तरकारी उत्पादक शेतकऱ्यांना देखील त्याची मदत होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जायच्या अगोदर सांगतोय, आपलं एप्रिल छाटणीचं शेड्यूल अजूनही आपण खरेदी केलं नसेल तर लगेच खरेदी करा. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये अनेक शेतकरी खरेदी करत आहेत आणि फायदा करून घेत आहेत. धन्यवाद.